बौद्ध पौर्णिमेनिमित्त बौद्ध महासभा व भिक्खू संघाच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन. आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त बौद्ध महासभा व भिक्खू संघाच्या वतीने क्रांती चौक येथून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये शमनूर शिबिरातील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ही रॅली क्रांती चौक, नूतन कॉलनी, पैठण गेट, गुलमंडी, सिटी चौक, भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून सिद्धार्थ उद्यान येथील गौतम बुद्धांच्या पुतळ्याजवळ विसर्जित होणार आहे. बुद्ध पौर्णिमेनिमित्त शहरामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. संगीत रजनी, अन्नदान व श्रमणेर शिबिर होणार आहे. या रॅलीमध्ये बौद्ध महासभेच्या सेवकांनी सुद्धा सहभाग घेतला होता. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट.
सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी औरंगाबाद Chhatrapati Sambhajinagar येथे बुद्धलेणी, ऐतिहासिक बुद्धलेणीच्या दहा दिवस शिबिर भरवण्यात आलेलं होतं. तरी आजचा शेवटचा दिवस असून आपली रॅली ही क्रांती चौक ते भटकल गेट इथं आयोजित करण्यात आलेली आहे. त्याच्या बाद दुपारी बारा वाजेला ऐतिहासिक लेणी येथे भीमगीतांचा, बुद्धगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
काय नाव आपलं?
भंते महाधम्मरक्षित.